वंदनीय कर्मयोगी वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांच्या विचारातून मिळालेल्या चालनेमुळे सतत गेल्या सत्तावीस वर्षांपासून संपूर्ण गावाची सकाळी पहाटे चार वाजतापासून ते सात वाजेपर्यंत निस्वार्थी व प्रामाणिकपणे वाढोणा येथे सेवा देणारे, रस्त्यावरचे काटे गोटे वेचून फुले देणारा माणूस म्हणजेच Dhamangaon रेल्वे तालुक्यातील वाढोणा येथील गाडगे महाराज म्हणून प्रसिद्ध असलेले श्री त्र्यंबकराव गुलाबराव गायकवाड यांनी समाजकार्याची भावना मनी जोपासून संपूर्ण तालुक्यापुढे एक आदर्श व्यक्ती म्हणून छाप सोडलेली आहे. समाजकार्याची भावना मनाशी बाळगणारे अठरा विश्व दारिद्र्य म्हणजेच अत्यंत गरीब कुटुंबातील एक सर्वसाधारण माणूस दररोज सकाळी गावातील रस्ते, नाल्यांची व गटारे स्वच्छ साफ करीत गेल्या सत्तावीस वर्षांपासून वाढोणा येथे ही व्यक्ती स्वच्छतेची मोहीम राबवित आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वैराग्यमूर्ती गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त वाढोणा येथे प्रभातफेरी काढण्यात आली. गावातील सर्व नागरिकांनी तन मन धनाने सहकार्य केले. कार्यक्रमात गुरुदेव सेवा मंडळ वाढोणातर्फे शाल व श्रीफळ देऊन त्र्यंबकराव गुलाबराव गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. तसेच वाढोणा गावातील उपसरपंच विजय पाटील यांनी सुद्धा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी ग्रामसेवक विलास बिरे, सरपंच प्रशांत हुडे, संजय धनबाते, वाढोणा येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन फिरके, विदर्भ न्यूज, वाढोणा गायकवाड.